नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जो पेंधर फाट्यावर ब्रिज बनत आहे taloja to Kharghar, खारघरला जो जिथे निघणार आहे त्याची माहिती आपण आज बघणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ काढण्यासाठी मोटिवेशन मिळते. तर चला आपण आज व्हिडिओला सुरुवात करू. हे खारघरच्या दिशेने निघणारा एक्झिट पॉईंट आहे. येथे आपल्याला दिसत आहे की जे रोड बनवण्याचं जे लागणारं साहित्य इथे आलेलं आहे. म्हणजे रोडला जो खारघरच्या दिशेने जो जिथे निघणार आहे तिथे हे सामान ठेवलेलं आहे. म्हणजे आता कामाला सुरुवात झाली असं आपल्याला सांगता येणार आहे. जो खारघरला एक्झिट होणार आहे त्याच्या ह्या एक्झिट पॉईंटवरती हे सर्व सामान, जे सी बी, हे त्यांचे जे ब बसण्यासाठी ज्या रूमा असतात, जे टिनाचे शेड बनवलेले आहेत ते इथे ठेवलेले आहेत. हा समोर जो निंग दिसतो दिसत आहे हा खारघर सेक्टर चाळीस कडून येणारा डीमार्टकडे जाणारा रस्ता आहे. समोर आपल्याला जे जे समोरची जी गाडी दिसत आहे जाताना समोर एकदम स्ट्रेटला, तिथून लेफ्ट साईडला वळलं तर मोजून दोन मिनिटाच्या अंतरावर डीमार्ट आहे, खारघर डीमार्ट. आणि हा जो पेंधर फाट्यावरून जो खारघरच्या दिशेने खारघरला एक्झिट होणार आहे हा तो रोड आहे. हे त्याचे काम आपल्याला आता इथे दिसत आहे. बघा, येथे जे रस्त्याची लेवल करण्यासाठी जे मटेरियल आहे ते आलेले आहेत, आपल्याला समोर दिसत आहे. लेवल करणार आहेत. जो पेंधर फाट्यावरून जो एक्झिट आपल्या इकडे समोर येणार आहेत खारघरच्या दिशेने, तो हाच रस्ता आहे, तो येथूनच इकडे पुढे येणार आहे. बघा, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. दुपारचे बारा वाजलेले आहेत. बाराच्या दरम्यानमध्ये हा व्हिडिओ काढताना खूप ऊन लागत होते, तरी पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा हा त्याच्या मागचा उद्देश होता. तरी तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप महत्त्व प्राप्त होते. आणि हे जे समोरचे जे तुम्हाला झाडे दिसत आहेत तिथूनच हा जो खारघरचा जो खारघरला कनेक्ट होणारा जो पेंधर फाट्यावरचा जो ब्रिज आहे तो इथे निघणार आहे. समोर जे तुम्हाला दिसते सेक्टर एकवीस केदार सोसायटी जे समोर तुम्हाला दिसत आहे, आणि हे सेक्टर चाळीस खारघरमधलं सिडकोची सोसायटी आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद.